फुलले नाते प्रेमाचे भाग १. आई, किती वेळा सांगू मला त्या गावंढळ मुलीशी लग्न नाही करायचं. माझं प्रेम आहे अर्चनावर. लवकरच तिला मी सांगणार आहे. राकेश रागानेच आईशी बोलत होता. मी हे लग्न होऊ देणार नाही. मी बघितलेल्या मुलीबरोबरच तुला लग्न करावं लागलं. अर्चनाबरोबर तुझा संसार होऊच शकत नाही. ती आपल्या घराला कधीच सांभाळून घेऊ शकत नाही. माझ्या राजा ऐक माझं, सोडून दे त्या पोरीचा नाद. आपलं घर उद्ध्वस्त करून टाकेल ती. मी तिची चौकशी केलीये. कोणीही तिला चांगलं म्हणत नाही. तिच्या सौंदर्यावर भाळू नकोस. मन निर्मळ हवं रे. मी तिला चांगलीच जवळून ओळखते. राकेश काहीच न ऐकताच रागानेच दार आपटून बाहेर चालला होता. त्याच्या आईला म्हणजे सुमतीताई चक्कर येऊन खाली पडल्या. आवाजाने राकेश आई आई करत पुन्हा माघारी आला. आई उठ ना. तू म्हणशील तसं करेन, तू उठ पण. फॅमिली डॉक्टरांना राकेशने फोन करून घरी बोलावले. कामानिमित्त राकेशचे बाबा बाहेर गेले होते. राकेश घरी आईजवळ एकटाच असल्याने त्याला भीती वाटत होती. डॉक्टरांनी सुमतीताईंना चेक केले. काही गोळ्या लिहून दिल्या. राकेशला सांगितले, त्यांच्या डोक्याला काही ताण येईल असं बोलू नका. ह्या गोळ्या वेळेवर द्या. थोड्याशा मानसिक त्रासामुळे त्यांना चक्कर आली. घाबरण्यासारखं काही नाही. डॉक्टर निघून गेले. सुमतीताईंना थोड्या वेळाने जाग आली. राकेश त्यांच्या पायाजवळच बसला होता. आईला जाग आलेली पाहून त्याच्या डोळ्यात अश्रू ओघळू लागले. आई, माझं चुकलं गं. तू म्हणतेस तिच्याशीच मी लग्न करायला तयार आहे. तुला वचन देतो, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. रामभाऊ, राकेशचे बाबा तिथं आले. त्यांना काय झालं काहीच कळत नव्हते. त्यांना पाहून सुमतीताई उठून बसल्या. सुमती, काय झालं? रामभाऊ म्हणाले. काही नाही, चक्कर आली होती. आता बरं वाटतंय मला. चल दवाखान्यात जाऊया. त्याची काही गरज नाही. राकेश म्हणाला. मी फॅमिली डॉक्टरांना बोलावलं होतं. काही काळजी करण्यासारखं काही नाही म्हणून त्यांनी सांगितलं. राकेश तेथून त्यांच्या रूममध्ये निघून गेला. राकेश एकीकडे आई आणि दुसरीकडे अर्चना दोघींमध्ये फसला होता. राकेशचं एकतर्फी प्रेम असल्याने अर्चनालाही राकेशच्या प्रेमाबद्दल माहीत नव्हतं. अर्चनाला राकेशची आई चांगलीच ओळखत होती. त्याचंही तसं बरोबरच होतं म्हणा. तिला ना कसली शिस्त ना संस्कार. तिच्या आईबाबांची लाडाची एकुलती एक मुलगी होती ती. सौंदर्य आणि शिक्षण याचा तिला खूपच घमेंडी होता. कोणालाही आदर देणारी नव्हती ती. सुमतीताईंनी बघितलेली मुलगी साधी सरळ होती. पारू तिचं नाव. लहानपणापासूनच तिच्या आईबाबांचं छत्र हरपल्याने मामामामीच्या सहवासात लहानाची मोठी झाली. पारू नावाप्रमाणेच देखणी होती. उंच, गोरीपान, आकर्षक शरीरयष्टी पाहताच तिला कुणीही पसंत करेल. राकेशच्या घरचे पारूच्या घरी तिला पाहण्यासाठी गेले. राकेशने साधं तिच्याकडे तोंड करून पाहिले नाही.
त्याच्या आईबाबांना पारू पसंत होती. आईने राकेशला मुलगी पसंत आहे का विचारताच त्याने तुला पसंत आहे ना असं म्हणाला. राकेशचं बोलणं जास्त मनावर न घेता आईने सरळ लग्नाची बोलणी सुरू करून लग्नाची तारीख पक्की करून टाकली. त्याचे आई-बाबा खुश होऊनच तिथून निघाले. राकेश मात्र बळजबरीने सगळं सहन करत होता. काही महिन्यात राकेश आणि पारूचं लग्न धूमधडाक्यात पार पडलं. पारूचा गृहप्रवेश होऊन लक्ष्मीच्या पावलांनी पारू आली. सुमतीताईंना मनासारखी सून मिळाल्याने त्या खूप खुश झाल्या होत्या. राकेशचे मनाविरुद्ध लग्नामुळे चेहऱ्यावरचे रंग उडाले होते. राकेश आणि पारूची लग्नानंतरची पहिली रात्र होती. कितीतरी सुखी संसाराची स्वप्न ती पाहत होती. राकेश तिथं रागानेच आला. त्याच्या मोठ्या आवाजात बोलण्याने ती घाबरतच उठली. राकेशने तिला कठोर शब्दात सुनावलं, हे लग्न मी माझ्या आईच्या खुशीसाठी केलं आहे. माझं अर्चना नावाच्या मुलीवर प्रेम आहे. त्यामुळे तुला मी बायको म्हणून नाही स्वीकारू शकत. ही मी आईसाठी केलेली तडजोड आहे. जगासाठी आपण नवरा बायको आहोत, घरात नाही हे लक्षात ठेव. माझ्याकडून कोणत्याही गोष्टीची अपेक्षा करू नकोस. माझ्याकडून तुला कधीच प्रेम मिळणार नाही. पारूला हे सगळं ऐकताच डोळ्यातून अश्रू वाहू लागले. किती संसाराची स्वप्न ती उराशी बाळगून आली होती आणि एका क्षणात ती स्वप्ने चकाचूर झाली होती. पण ती हार मानणाऱ्यातली नव्हती. ही लढाई तिने लढायचं ठरवलं. राकेश त्याचा बिछाना घेऊन तो खाली झोपला. रात्रभर ती मात्र त्याच्या बोलण्याने तळमळत होती. झोप तर येत नव्हतीच तिला. तो मात्र तिला रडवून बिनधास्त झोपला होता. क्रमशः भाग 2 मध्ये. मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.